महाशिवरात्रीनिमित्त नगरच्या भुईकोट किल्ल्यासमोर असलेल्या पुरातन बेलेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील सव्वा दोन तोळे वजनाचे सोन्याचे मिनी गंठण अज्ञात चोरट्याने चोरल्याची घटना शुक्रवारी आठ मार्चला सायंकाळी पावणे सात ते साडेसात या कालावधीत घडली. याबाबत सविता संतोष डोंगरे, राहणार वडगाव गुप्ता, तालुका नगर, हल्ली राहणार सागर अपार्टमेंट, सैनिक नगर, केकती यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी डोंगरे या महाशिवरात्रीनिमित्त शुक्रवारी आठ मार्चला सायंकाळी बेलेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेल्या. मंदिर परिसरात यावेळी भाविकांची मोठी गर्दी होती. या गर्दीत अज्ञात चोरट्याने फिर्यादी डोंगरे यांच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सव्वा दोन तोळे वजनाचे सोन्याचे मिनी गंठण हातचलाखी करत चोरले. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर मिनी गंठण चोरीला गेल्याचे फिर्यादी डोंगरे यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.